लोकसभा निवडणुकीचं वारं वेगानं व्हावू लागलंय रायगड आणि मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगतोय मावळ मतदारसंघातून गट शिवसेनेचे लोकसभा उमेदवार श्रीरंग बारणे निवडणूक रिंगणात पुन्हा उतरले आहेत तर रायगड लोकसभा निवडणुकीत महायुतीचे सुनील तटकरे निवडणूक लढवत आहेत मात्र महायुतीच्या उमेदवारांनी प्रचारास सुरुवात केली असली तरी महायुतीतील महत्त्वाचा घटक पक्ष असलेल्या रिपब्लिकन पार्टीला दोन्ही उमेदवार विश्वासात घेत नाहीत मानसन्मान देत नाहीत शिवाय बौद्धवस्थित विकास कामं देखील करीत नाहीत बेरोजगार तरुणांना नोकऱ्या रोजगार देण्यात देखील अपयशी ठरले आहेत दरवेळी निवडणुकीत फक्त मतांसाठी गोंजारतात आणि नंतर दूर करतात अशी नाराजी नागोटणे येथील रिपाई जिल्हा कार्यकारिणीच्या महत्वपूर्ण बैठकीत नाराज कार्यकर्त्यांद्वारे करण्यात आली महायुतीच्या मावळ व रायगड लोकसभा उमेदवारांच्या प्रचारात जोपर्यंत मानसन्मान मिळत नाही तोपर्यंत प्रचारात सहभागी होणार नाही अशी भूमिका यावेळी घेण्यात आली या संपूर्ण परिस्थितीबाबत विचारविनिमय व पुढील दिशा या बैठकीत ठरवण्यात आली भाजपचा मित्रपक्ष म्हणून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी नेहमीच सहयोगाची भूमिका बजावली आहे पुन्हा देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांना विराजमान करण्यासाठी कामाला लागावे असे आदेश रामदास आठवले यांच्या आदेशानुसार जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी दिले मात्र या बैठकीत यावेळी संपूर्ण रायगड जिल्ह्यातील मुख्य पदाधिकारी तालुका अध्यक्ष शहर अध्यक्ष व कार्यकर्ते यांनी महायुतीचे उमेदवार आणि अन्य घटक पक्षांचे पदाधिकारी आपल्याला सन्मान देत नाहीत कोणत्याही प्रचार नियोजनात सहभागी करून घेत नाहीत निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेत नाहीत असा नाराजीचा सूर या कार्यकर्त्यांनी आवडला लवकरच या संदर्भात रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले हो यांची भेट घेऊन या संदर्भात कार्यकर्त्यांच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवणार त्यानंतर रामदास आठवले हो यांच्या पुढील आदेशानुसार भूमिका घेणार असल्याचं जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी सांगितलं महत्वाचा विषय असा होता की लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागल्यानंतर प्रचाराचं काम सर्व पक्षाचं या ठिकाणी चालू झालेलं असताना महायुतीचा मित्र पक्ष म्हणून रिव्हॉम पार्टी ऑफ देखील या प्रचारात सहभागी होणं गरजेचं आहे त्या अनुषंगाने महायुतीतील घटक पक्ष असलेले शिंदे गटाचे उमेदवार श्रीरंग बारणे उर्फ आप्पा बारणे हे मावळ मतदारसंघातून लोकसभेसाठी उमेदवार आहेत तसं रायगडमधून राष्ट्रवादीचे सुनीलजी तडकरे साहेब हे उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आहेत या दोन्ही उमेदवारांचं काम करताना खऱ्या अर्थाने पक्षाची भूमिका मांडताना या ठिकाणी मी सांगेन की देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार पुन्हा एकदा निवडून यावं या अनुषंगाने रिव्हरम पार्ट इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार रामदाजी अटल साहेबांचा आदेश आहे की सोबत आपल्याला राहून मालुतीचे जास्तीत जास्त खासदार या महाराष्ट्रात निवडून आणायचे त्या अनुषंगाने रायगड जिल्ह्यातली ही महत्त्वपूर्ण बैठक यासाठी बोलवण्यात आली होती की माझ्या सर्व तालुका अध्यक्ष शहराध्यक्ष सर्व पदाधिकारी यांना सूचना करायच्या होत्या त्यांना सूचित करायचं होतं त्यांना या निवडणुकीच्याबद्दलची संपूर्ण माहिती देत असताना त्यांना आदेशित करायचं होतं की आपल्याला माहितीचे जे दोन्ही उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी सहकार्य करायचं आहे आणि त्यांना प्रचंड मताधिकारी या ठिकाणी निवडून आणायचं आहे परंतु निवडणुकीचं बिगुळ वाजल्यानंतर प्रचाराच्या यंत्रणा कार्यान्वित झाल्यानंतर कालपर्यंत तरी मला मावळ मतदारसंघाच्या उमेदवारांचा संपर्क झाला नव्हता परंतु आज मावळ मतदार मावळ मतदारसंघाचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत आप्पा मारणेसाहेब त्यांनी संपर्क करून माझ्या भेटीला येऊन रिव्ह्यब पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे रिव्युन पार्टी ऑफ इंडियाच्या शिष्टमंडळाला भेटून प्रचार कशा पद्धतीने या ठिकाणी राबविण्यात येईल या दृष्टीने चर्चा करण्यासाठी त्यांनी वेळ दिलेला आहे तसंच या ठिकाणी रायगड मतदारसंघाचे जे उमेदवार सुनीलजी तटकरेसाहेब यांच्या त्यांचा फोन मला आला होता त्यांच्या पियेने फोन केल्यानंतर त्यांनी मला भेटीसाठी बोलवलं होतं परंतु या ठिकाणी मला हे सूचित करायचं आहे की संपूर्ण रायगड जिल्ह्याचं जिल्ह्याचे म्हणून काम करत असताना पंधरा तालुका अध्यक्ष माझ्यासोबत असताना आणि या रायगड जिल्ह्यामध्ये रिबन पार्टी ऑफ इंडियाची प्रचंड ताकद असताना मी अशा पद्धतीने कुठेतरी कोणाला भेटायला जाणं योग्य नाही पण महायुतीचे उमेदवार म्हणून तटकरे साहेबांना मला भेटायला जाताना माझं जो शिष्टमंडळ घेऊन मला त्यांना भेटायचं आहे त्यादृष्टीने त्यांनी तशा पद्धतीने मला बोलावलं पाहिजे अजूनपर्यंत त्यांनी तसं बोलावलेलं नाही आहे ही खंत या ठिकाणी या बैठकीत चर्चा चालू असताना सगळ्यांनी मांडली आणि मीही मांडली मला विश्वास आहे की ते नक्कीच बोलावतील परंतु या ठिकाणी आजच्या बैठकीमध्ये खऱ्या अर्थाने जेवढे तालुका अध्यक्ष आणि शहराध्यक्ष इथे उपस्थित झाले होते या सगळ्यांनी मनोगत व्यक्त करत असताना अनेकांनी अखंड समस्येचा पाडा या ठिकाणी वाहिलेला आहे मावळ मतदारसंघाचे खासदार किंवा रायगडचे खासदार हे दोन्ही उमेदवार आत्ता उभे आहेत ते पहिले खासदार होते आणि खासदार असताना कुठल्याही प्रकारचं काम आमच्या पार्टी मिळण्याच्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी केलेलं नाही कुठल्याही प्रकारचा निधी उपलब्ध करून दिलेला नाही गावखेड्यामध्ये वस्तीमध्ये कुठल्याही प्रकारचे विकास कामं केलेलं नाहीत माझ्या कार्यकर्त्यांना कंपन्यांमध्ये कुठे नोकरीमध्ये प्राधान्य किंवा व्यवसायामध्ये प्राधान्य द्यायला पाहिजे ते देखील कुठेही दिलेलं नाही कुठल्याच प्रकारचा निधी आम्हाला उपलब्ध झाला नसल्या कारणाने माझ्या संपूर्ण जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्यांच्या समस्येचा पाडा वाचला त्यांच्यावर होणारा हा अन्याय त्यांनी या ठिकाणी बैठकीमध्ये प्रकट केलेला आहे मी आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांचा आदेश या बैठकीत माझ्या कार्यकर्त्यांना देत असताना त्यांनी मी शब्द दिलेला आहे की या रायगडच्या दोन्ही लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांनी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांना मी शब्द दिलेला आहे की मान सन्मानाची वागणूक दिली पाहिजे आणि हे मान सन्मानाची वागणूक जर मिळाली नाही माझ्या कार्यकर्त्यांना तर ह्या बाबतीत जी काही चर्चा करायची ती मी आदर रामदासजी आठवले साहेब यांच्याशी करणार आहे आणि पुढे निर्णय घेणार आहे आज या ठिकाणी बैठकीत ज्यावेळी माझ्या कार्यकर्त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली त्यावेळी दिस दिसून आलं की खऱ्या अर्थाने माझ्या कार्यकर्त्यांचं काम या जिल्ह्यामध्ये मित्रपक्ष अजिबात करत नाही निवडून येण्यापुरतं फक्त आमचं मतं तुम्हाला हवी असतात का मग आमची मतं घेणार निवडून येणार आणि नंतर माझ्याच कार्यकर्त्यांना तुम्ही कुठल्याही प्रकारचं काम देणार नाही निधी उपलब्ध करून देणार नाही तर अशा पद्धतीने जर कामकाज इथे चालत असेल तर आम्हाला आदरणीय अटल साहेबांशी चर्चा करून पुढे दिशा ठरवावी लागेल